जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातल्या जारगाव इथं एक विचित्र आणि धक्कादायक घटना घडली आहे. जारगावातील खुशाल भदाणे आणि प्रियंका भदाणे हे पती पत्नी मूळचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातल्या निंभोरा या गावातील रहिवासी होते. गेल्या दोन महिन्यांपूर्वी ते जारगाव इथं वास्तव्यास आले. खुशाल भदाणे हा तरुण मिस्त्रीचं काम करत राहायचा. मात्र पती पत्नींमध्ये कायम वाद होत होता. चारित्र्याच्या संशयावरून हा वाद असल्यानं स्वतःचं गाव सोडून ते दोन महिन्यांपूर्वी जारगावमध्ये राहायला आले होते आणि याच संशयावरून तरुणानं आपल्या पत्नी प्रियंका भदाणे हिची चाकून गळा चिरून निर्घृण हत्या केली. हत्या केल्यानंतर त्यानं स्वतः आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरम्यान पत्नीच्या आक्रोशामुळे ग्रामस्थांनी भदाणेच्या घराच्या दिशेला धाव घेतली होती. त्यामुळे आत्महत्येच्या प्रयत्नात असलेल्या तरुणाचा जीव वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले. मात्र पत्नीचा गळा चिरल्यानं प्रियंका भदाणे या महिलेचा जागीच मृत्यू झाला. पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास घडलेल्या या थरारक घटनेमुळे जारगावमध्ये खळबळ उडाली असून संपूर्ण गाव हादरलंय. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून महिलेचा मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला असून हत्या करणारा तरुण खुशाल भदाणे याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.